नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत इयत्ता बारावी विषय समाजशास्त्र प्रकरण क्रमांक सहा भारतातील सामाजिक समस्या. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणातील चौथा उपघटक अभ्यासला, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती हिंसाचार या उपघटकाचे अध्ययन करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आपण घरगुती हिंसाचाराची कारणे, त्याचे परिणाम आणि त्यावर कराव्या लागणाऱ्या उपाययोजना या तीन मुद्द्यांच्या आधारे आपण हा उपघटक अभ्यासणार आहोत, घरगुती हिंसाचार. अनेक वेळा समाजामध्ये वादविवाद किंवा हिंसा घडून येत असते. जेव्हा चार भिंतीच्या आतमध्ये ही हिंसा किंवा हा कलह निर्माण होतो तेव्हा त्याला घरगुती हिंसाचार असं म्हणून ओळखलं जातं. कुटुंबातील व्यक्तीकडून केल्या जाणाऱ्या अत्याचाराला कौटुंबिक हिंसा असे म्हटले जाते. हिंसा ही मानसिक, भावनिक, वाचिक आणि शारीरिक प्रकारच्या छळाच्या स्वरूपाची असू शकते. कौटुंबिक हिंसेमध्ये छळ करणारी व्यक्ती आणि त्या छळाला बळी पडणारी अशा दोन व्यक्ती असतात. बहुतेक वेळी कौटुंबिक हिंसेच्या प्रसंगाची नोंद ही होत नाही किंवा केली जात नाही. याचं कारण म्हणजे ही चार भिंतीच्या आतली वैयक्तिक बाब म्हणून समजली जाते. आणि पितृसत्ताक कुटुंब व्यवस्थेमध्ये असे प्रसंग घडण्यामध्ये काही विपरीत किंवा गैर आहे असे मानले जात नाही. मात्र हे लक्षात घ्यायला हवे की कौटुंबिक हिंसेला बळी पडणारी व्यक्ती कुटुंबातील कोणीही असू शकते. कौटुंबिक हिंसेमध्ये लहान, मोठे, स्त्री, पुरुष, तृतीयपंथी असे कसलेच भेद उरत नाहीत. म्हणजेच थोडक्यात छळ करणारी व्यक्ती ही एकाच घरात राहत असेल, त्यांच्यात रक्ताचे, विवाहाचे, दत्तक किंवा एकत्र कुटुंबातून निर्माण झालेले नातेवाईक असतील व त्यात शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक, आर्थिक, स्त्रीधन, हुंडा किंवा मालमत्ता तसेच अपमानित करणे, शिवीगाळ करणे आणि विशेषतः अपत्य नसल्यामुळे तिला वारंवार हिणवणे किंवा धमकावणे, घराबाहेर काढणे म्हणजेच कौटुंबिक हिंसाचार होय.
भारतीय समाजामध्ये आपण जर दृष्टिक्षेप टाकला तर आपल्याला हे लक्षात येईल किंवा हे दिसून येईल की अनेक वेळा उच्च शिक्षित घरांमध्ये किंवा कुटुंबांमध्ये या कौटुंबिक किंवा घरगुती हिंसाचाराचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. केवळ ग्रामीण भाग किंवा अशिक्षित आहे म्हणून नव्हे, तर अनेक वेळा डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा शिक्षक अशा उच्च शिक्षित कुटुंबामध्ये, वर्गामध्ये देखील अशा प्रकारची स्त्रियांचा छळ केला जातो किंवा कौटुंबिक हिंसाचार होतो. मग यामध्ये लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील यांचा देखील त्यामध्ये समावेश होतो किंवा त्यांना देखील या हिंसाचाराला बळी पडावं लागतं. आणि म्हणूनच आज आपण अभ्यासणार आहोत कौटुंबिक किंवा घरगुती हिंसाचाराची कारणे. कोणती कारणे असतात? त्यामध्ये आहे पहिलं कारण म्हणजेच पितृसत्ताक पद्धती. विद्यार्थी मित्र हो, भारतीय समाज हा मुख्यतः पितृसत्ताक आहे. याचा अर्थ आपल्या समाजामध्ये पुरुष आणि इतर यांच्यामध्ये सत्तेचा असमतोल आहे. कुटुंबामध्ये पित्याचं स्थान हे आईपेक्षा किंवा स्त्रियांपेक्षा, मातेपेक्षा वरचढ आहे किंवा वरच्या दर्जाचं आहे. याला आपण पितृसत्ताक कुटुंब पद्धती असे म्हणतो. आजच्या आधुनिक समाजामध्ये समाजातील स्त्रियांना आता हळूहळू प्रतिष्ठा मिळू लागलेली आहे, परंतु कुटुंबामध्ये किंवा समाजामध्ये असलेले जे काही तृतीयपंथी व्यक्ती आहेत किंवा लहान वयाची मुले आहेत यांचा दर्जा मात्र अजूनही दुय्यम राहिलेला आहे. पितृसत्ताक पद्धतीमध्ये पुरुषांचा अधिकार हा सामान्यतः गृहीत धरलेला असतो आणि त्यामुळे त्यांना हिंसा करण्याचा अधिकारच हा आपण अलिखितपणे पुरुषांना देऊन टाकलेला असतो आणि म्हणून समाजामध्ये घरगुती हिंसाचार वाढतो आहे किंवा होतो आहे. दुसरं कारण आहे नंबर दोन, असुरक्षितता. समाजामध्ये कुटुंबातील सदस्यांमध्ये किंवा एका जोडीदाराच्या, विशेषतः पुरुषाच्या मनातील असुरक्षितता, दुसऱ्या जोडीदाराविषयीचा संशय बळावणे, अहंकार दुखावला जाणे, अधिकाराला आव्हान दिल्याची भावना निर्माण होणे किंवा आपण ज्याला युगो जागा होणे असं म्हणतो, तर या दुसऱ्याच्या निष्ठेविषयी शंका वाटणे, अशी विविध रूपे ही असुरक्षितता धारण करत असते. कौटुंबिक हिंसेला जन्म देण्यासाठी अशी काही कारणे पुरेशी असतात आणि त्यामुळेच असुरक्षितता निर्माण झाली की कौटुंबिक हिंसाचार निर्माण होतो किंवा त्या ठिकाणी हिंसाचार घडतो. कौटुंबिक हिंसाचाराचे तिसरे कारण म्हणजेच नातेसंबंधामध्ये झालेला दुरावा. जोडप्याचे वैवाहिक नाते किंवा घरातील इतरांचे परस्पराशी असलेले नाते यांच्यामध्ये आता बिघाड निर्माण होण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत असतात. यामध्ये एकमेकांविषयी असुरक्षिततेची भावना, संशय निर्माण होणे किंवा संशय बळावणे, वयातील किंवा दोन पिढीतील निर्माण झालेले अंतर आणि घरांमध्ये असलेले सांस्कृतिक अंतर असतील आणि एकमेकांशी न पटणे, न जमणे अशा गोष्टींचा समावेश असतो. आणि त्यातूनच मग एकमेकांना तिरकस बोलणे किंवा वेगळ्या दृष्टीने बोलणे, परस्पराविषयीच्या तक्रारी किंवा नावे ठेवणे, अपमानकारक शब्दाचा वापर करणे किंवा शारीरिक इजा करणे यासारख्या गोष्टींना सुरुवात होत असते. जेवढे नाते घट्ट असेल कुटुंबामध्ये तेवढे कौटुंबिक हिंसा होणार नाही आणि जेवढे या नात्यामध्ये अंतर पडेल, दुरावा निर्माण होईल, तेवढे या ठिकाणी हिंसाचाराचं प्रमाण वाढू शकतं किंवा हिंसा निर्माण होऊ शकते. म्हणून नातेसंबंधामध्ये जवळीकता निर्माण केली पाहिजे, विश्वास निर्माण केला पाहिजे. अनेक वेळा तर मोबाईलमुळे नाते तुटल्याचे आपण पाहतो किंवा हिंसा निर्माण झाल्याचे पाहायला मिळते किंवा प्रसारमाध्यमांमध्ये किंवा मीडियांमध्ये आपल्याला वाचायला पाहायला मिळत असते. ही फार भयानक बाब आहे. हिंसाचाराचे चौथे कारण म्हणजे परंपरा आणि धार्मिक दृष्टिकोन. कुटुंब संस्था असेल किंवा विवाह संस्था असेल, धर्म यांच्या बाबतीत असलेल्या परंपरावादी धोरणामुळे आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात पुरुषांना स्त्रियांपेक्षा प्राधान्य दिले जाते. मग ती समाजव्यवस्थेतील ही कुठल्याही प्रकारची अशी व्यवस्था असेल किंवा संस्था असेल त्या ठिकाणी स्त्रियांपेक्षा पुरुषांना प्राधान्य दिले जातं, वरचढपणा दिला जातो किंवा श्रेष्ठत्व असतं. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत लिंगभेदावर आधारलेल्या सामाजिक व्यवस्थेत व्यक्तीवर लहानपणापासूनच लिंग, वय, अनुभव, अधिकार यानुसार असलेल्या अपेक्षांची पूर्ती करण्याचे संस्कार केले जातात आणि त्यामुळे कुटुंबातील हिंसा ही बिनविरोध स्वीकारली जाते, कारण ती परंपरेने आलेली आहे, धार्मिक दृष्टीने आलेली आहे, असा दृष्टिकोन समाजामध्ये निर्माण होतो, कुटुंबामध्ये निर्माण होतो आणि त्यामुळे त्या कुटुंबातील स्त्रिया किंवा लहान मुले किंवा वृद्ध व्यक्ती यांच्या बाबतीत ही हिंसा घडून येत असते. घरगुती हिंसाचाराचे पाचवे कारण आहे ते म्हणजे लैंगिक वर्तणुकीसंबंधीचे पारंपरिक संकेत. लैंगिक वर्तणूक आणि स्त्री पुरुषांच्या पठडीबद्ध किंवा ज्याला आपण साचेबद्ध असं म्हणतो या कौटुंबिक भूमिकांच्या बाबतीत संकेतांच्या विरोधी वर्तनाचा पारंपरिक पितृप्रधान कुटुंबामध्ये विरोध केला जातो. त्यामुळे जुन्या चालीरीती असतील किंवा अनिष्ट प्रथा असतील, रूढी असतील याच्या विरोधी वर्तन करणं म्हणजे हे पितृप्रधान कुटुंबामध्ये विरोधाचं समजलं जातं आणि त्यामुळे मग घरातील तरुण पिढीतील मुलांमुलींवर त्यांच्या वयात येण्यापासून ते प्रौढ होण्यापर्यंतच्या वर्षांमध्ये त्यांच्यावर घरातील वडीलधाऱ्यांकडून किंवा ज्येष्ठ व्यक्तींकडून निर्बंध किंवा अटी लादल्या जातात, बंधनं घातली जातात आणि त्यामुळे कौटुंबिक हिंसाचार निर्माण होत असतो.
लैंगिक वर्तणुकीशी संबंधित निर्बंध किंवा नियम किंवा बंधने ही केवळ मुलींच्याच बाबतीत नव्हे तर कुटुंबात कोणी किन्नर किंवा ज्याला आपण तृतीयपंथी म्हणतो किंवा उभयलिंगी म्हणतो, किन्नर म्हणतो, अशा व्यक्ती किंवा लैंगिक वर्तणुकीच्या संकेताच्या विरोधी वर्तन करणारे कोणी जे असेल तर त्या व्यक्तीच्या बाबतीतही असे भेदभाव केले जातात आणि त्यामुळे त्यांची भावनिकदृष्ट्या घुसमट निर्माण होते आणि त्यातून मग हे असे घरगुती हिंसाचार निर्माण होत असतात. घरगुती हिंसाचाराचे सहावे आणि शेवटचे कारण आहे ती म्हणजे दुर्बलता. कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडणाऱ्या व्यक्ती सहसा दुर्बल असतात. बघा, कुठल्याही व्यक्तीवर जो अन्याय करून घेतो किंवा अन्याय करणारा असतो हा एकाच घटकामुळे त्यावर तो अन्याय होत असतो किंवा हिंसा होत असते, कारण ती समोरची व्यक्ती दुर्बल असते, ती सक्षम नसते आणि त्यामध्ये तरुण मुले, स्त्रिया, दिव्यांग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती आणि आश्रित यांचा समावेश असतो. आर्थिक परावलंबित्व, सत्तेचा अभाव यामुळे या व्यक्ती सततच्या शोषणाच्या जाळ्यात अडकतात, कारण या व्यक्ती मुळातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात, सक्षम नसतात. लहान मुलांवर आणि वृद्ध व्यक्तीवर अत्याचार होण्याची उदाहरणे अनेकदा पाहायला मिळतात आणि त्यामुळंच कौटुंबिक हिंसाचार निर्माण होतो. कौटुंबिक हिंसाचारामध्ये महिलांवरच कौटुंबिक हिंसाचार होतो, लहान मुलांवरतीच होतो किंवा वृद्ध आईवडिलांच्या बाबतीत हा घडून येतो. हे जे समाजातले चित्र आहे त्याचबरोबर पुरुषांकडून स्त्रियांवर म्हणजे पतीकडून पत्नीला देखील अशा कौटुंबिक हिंसाचाराला सामोरं जावं लागतं. मात्र ज्या समाजामध्ये मातृसत्ताक कुटुंब पद्धती आहे त्या समाजामध्ये किंवा त्या कुटुंबांमध्ये अशा प्रकारची कौटुंबिक हिंसाचाराची पद्धती ही पत्नीकडून पतीकडे असते. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सहाव्या प्रकरणातील घरगुती हिंसाचाराची कारणे या एका मुद्द्याचा आपण अभ्यास केला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती हिंसाचाराचे काय परिणाम निर्माण होतात आणि घरगुती हिंसाचारावर काय उपाययोजना केली पाहिजे या दोन मुद्द्यांचा अभ्यास आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.